आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. शिवसेना (उबाठा) पक्षाचा आगळावेगळा प्रचार, हा विकास नाही भकास, भावनाताई भुतडा यांचा आरोप. दर्यापूर नगर परिषद निवडणुकीत तापलेल्या वातावरणात शिवसेना (उबाठा) पक्षाच्या प्रचाराला मोठी गर्दी न करता डोर टू डोर भेटीगाठी करत आहेत. पक्ष उमेदवार भावनाताई भुतडा यांनी सध्याच्या नगरपरिषदेच्या कामकाजावर जोरदार टीका करत हा विकास नाही तर भकास कारभार आहे असे म्हटले आहे. अनियमित कामकाज, अपूर्ण आश्वासने आणि नागरिकांची दिशाभूल होत असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. शिवसेना (उबाठा) गटाच्या वतीने नगर परिषद सत्ता मिळवेल आणि विश्वास व्यक्त करत त्यांनी कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन केलं आहे. आगळ्यावेगळ्या प्रचार पद्धतीमुळे या टीकेनंतर स्थानिक राजकारणात चर्चेला नवे वळण मिळाले आहे. आदेश खांडेकर, AMRAVATI MAZA news, Daryapur.
नमस्कार, मी श्रद्धा मस्के, AMRAVATI MAZA news channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे साईनगर या परिसरामध्ये आणि आज आपल्यासोबत जुळलेल्या आहेत भावनाताई भुतडा, ज्या की नगराध्यक्षासाठी उभ्या आहेत आणि त्याचबरोबर त्या शिवसेना गटाकडून लढत आहेत आणि त्याचबरोबर आपल्यासोबत ते जुळलेले आहे आणि प्रचारादरम्यान ते आपल्यासोबत त्यांचे सर्व पदाधिकारी सुद्धा त्यांच्या सोबतीला आहेत. चला तर जाणून घेऊया त्यांच्या या प्रचारासंदर्भात प्रतिक्रिया. ताई, तुमच्या या प्रचारासंदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम नमस्कार दर्यापूरकर, साईनगरकर. आज साईनगरामध्ये उभी आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्ही जे उभे आहोत ते युती आहे मनसे आणि आर पी आय गवई गट. त्यामुळे खूप आनंदाची गोष्ट आहे. लोकांचा खूप चांगला आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. साईनगरमध्ये आल्यानंतर हे लक्षात आलं की हा विकास नसून भकास आहे. रस्ते नाल्यांची अवस्था खूप वाईट परिस्थितीमध्ये आहे. म्हणायचा उद्देश एवढाच आहे की विकासाची खूप जास्त गरज आहे. त्यासाठी त्या उमेदवारांकडे एक विजन पाहिजे. आम्ही तीनही उमेदवार जे तुमच्यासमोर उभे आहे आज ते एज्युकेटेड आहेत, त्यांच्यामध्ये विजन आहे, यंग आहेत. त्यामुळे आम्हाला बघून आणि आमचा आम्ही प्रचारासोबत असं म्हणा की प्रचारासोबत आम्ही ते सगळं काही समस्या जाणून घेत आहे. फक्त प्रचार करून हात जोडण्याचं काम नाहीये, तर हा प्रचार म्हणजेच आमचा विकास आहे, मला तरी असं वाटतं.
भावनाताई, सध्याच्या परिस्थितीमध्ये भाजपा आणि काँग्रेस यामध्ये भावाभावांमध्ये वाद सुरू आहे, यावर तुम्ही काय बोलाल? तुमचं काय मत आहे?
नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, म्हणून त्यावर मी बोलणं उचित ठरणार नाही. माझं लक्ष फक्त या दर्यापूरच्या विकासाकडे.
की तुम्हाला अं, जनतेचा काय प्रतिसाद मिळत आहे?
अ, माझ्या मते प्रचार हा पहिले तर विचार पाहिजे, मग प्रचार होत असतो. जर माणसाने एकदा विचार केला की नाही, मला माझ्यामध्ये हा दृष्टिकोन आहे आणि मी या विकासाकडे माझं पाऊलवाट असं करणार आहे, तर प्रचार खूप चांगला होतो. आणि every people need a result of everything. प्रत्येकाला या जीवनामध्ये कम्फर्ट झोन हवा आहे. म्हणून मला असं वाटते दर्यापूरचे लोक खूप नाराज आहे आधी जे काही लोक इथे होते त्यांच्यावर, की आमचा विकास ज्याप्रमाणे व्हायला पाहिजे तो झालेला नाही. पण मी निश्चित खात्री जरूर देते की जनतेने जर मला संधी दिली तर विकास शंभर टक्के होणार. आणि याआधी मी म्हणेल आणि शेवटपर्यंत हेच म्हणत राहील, माझ्याकडून विकास जर नाही झाला तर मी एका वर्षानंतर राजीनामा देईल. कारण मला असं वाटते की ह्या कोणाच नेत्यामध्ये बोलायची हिंमत नसते, आम्ही विकास करू, आव्हान करू. पण एवढं नक्की सांगते, तुम्ही जर एक संधी दिली तर विकास शंभर टक्के होणार, हे माझ्याकडून मी एक गॅरंटी म्हणून तुम्हाला सांगते.
आपल्यासोबत मनोज दादा सुद्धा जुळलेले आहेत. त्यांनी त्यांची अर्धांगिनी नगरसेविका यासाठी उभं केलेलं आहे आणि अ, यापुढील जी विकास कामं होतील, तुम्हाला काय वाटते की समोर चालून काय विकास कामं व्हावीत जे तुम्ही तुमच्या अर्धांगिनीला अ, निवडणुकी रिंगणात उतरवले आहे, काय बोलू शकाल?
मी गेल्या एकोणीस वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाशी एकनिष्ठ आहे. सर्व दर्यापूरवासियांना माहिती आहे. आम्ही आमच्या सहकार्यासोबत सत्ता नसतानाही भरपूर आंदोलनं केलेली आहेत, हे दर्यापूर दर्यापूरकरांना माहिती आहे. आणि हा जो प्रभाग आहे बारा नंबर साईनगर, यामध्ये आमचे पाच परिवार, तायडे परिवार राहतात. त्यामुळे आम्हाला या साईनगर अ, प्रभागाची पूर्णतः माहिती आहे. हे तसा संपूर्ण जो हा इथला विकास रखडलेला आहे, त्याकरिता मी माझी अर्धांगिनी रुपाली तायडे हिला या निवडणूक रिंगणात उभं केलेले आहे. आणि सर्वप्रथम द- या प्रभागाची समस्या अशी आहे की इथं रा रस्ता, लाईट, नाल्या हे मुख्यत्व आहे आणि हे आम्ही करून देणार.
तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
बस एवढंच सांगणार आहे, मला एक संधी द्या, विकास निश्चित.
त्याचबरोबर आपल्यासोबत वैशालीताई सुद्धा अ, सुद्धा जुडलेल्या आहेत. चला तर आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. वैशालीताई, तुम्ही काय सांगू शकाल जनतेला अ, आणि त्यांच्या जनतेच्या विकासासाठी तुम्ही काय करू शकाल?
सर्वप्रथम तर सर्व साईनगरकरांना माझा नमस्कार. मी शिक्षण क्षेत्रातून पॉलिटिक्स या विषयाकडे प्रथम पहिल्यांदाच पाऊल ठेवत आहे, कारण हा माझा आधीपासूनच खूप आवडीचा असा विषय होता. पण शिक्षणामुळे, कारण शिक्षण हे पण प्राधान्याचं आहे, कारण शिक्षण हा खरा कणा आहे ज्यामुळे आपण उभं राहू शकतो. पण मी जेव्हा बघितलं, ऑब्झर्वेशन केलं, कारण साईनगर सैनिक कॉलनी हे काही जास्त अंतर नाहीये. सैनिक कॉलनीत मी स्वतः राहत आहे चौदा वर्षांपासून आणि तिथल्या नागरिकांची काय समस्या आहेत त्या मी स्वतःहून अनुभवत आहे. त्यामुळं त्यांच्या भावना माझ्यापर्यंत ऑलरेडी पोहोचल्या आहेत. आता नुसतं साईनगर किंवा सैनिक कॉलनी एवढ्यापुरता हा प्रश्न मर्यादित नाहीये, तर मला इथून पुढे आपल्या बारा वार्डमध्ये जितके प्रभाग येतात, म्हणजे जितकेही कॉलनीत येतात, तर त्या सगळ्यांकडे लक्ष केंद्रित करायचं आहे, कारण मला ह्या युवा पिढीकडे लक्ष द्यायचं आहे. हे युवा पिढी जी आहे तर ती खरोखर काही ना काही करून दाखवू शकते. अनेक जण येतात, अनेक जण सांगतात की आम्ही हे करून दाखवू, आम्ही ते करून दाखवू, पण माझं तसं नाहीये. मी विचार केलाय ना, मग आता मी ठामपणे यामध्ये उतरलेले आहे. तेव्हा सगळ्या नागरिकांना माझी एकच विनंती आहे की मला एक संधी तुम्ही द्यायची आहे आणि मग मी ती तुम्हाला त्यावर पूर्णत्वाने उतरून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मला खरोखर या क्षेत्रात पूर्णपणे समर्पण द्यायचं आहे. मला एक संधी नक्कीच तुमच्याकडून हवी आहे. तेव्हा मित्रांनो, प्लीज याकडे लक्ष द्या.